तो आहे गाईज, राम राम सबने. आज आपण चाललोय तुळजापूरला देवी आईचे दर्शन करायला. आता आपले मित्रमंडळी येऊ लागले बघा मस्तपैकी. तर येत आहे ते मस्तपैकी सीएनजी वगैरे भरून, मग आपण जाऊया तुळजापूरला. या ब्लॉग मध्ये नक्की शेवटपर्यंत राहा गाईज.
तर आपण आता मस्तपैकी सकाळी सकाळी देवाची पूजा करून निघालोय तुळजापूर.
तर आपल्याला आता मस्तपैकी सकाळी सकाळी सूर्यदेवाचे दर्शन होत आहे. सो गाईज राम राम. आता आपली गाडी आलेली आहे बघा, आपले मित्र परिवार आलेले आहे. आता इकडे तुम्ही बघू शकता, इकडे असा विषय आहे. मग आले ना वापस. उदो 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 उदो
ए चलो कुठं झालं इकडं धुळ्याला जायचं का? चला धुळे.
चलो, ये हम है, ये हमारी गाड़ी है और ये अपनी ऑस्कर गाड़ी है.
मस्तपैकी फ्रेश झालो, म्हणलं पहिले पेट पूजा फिर काम दुजा. तर चला, सकाळी सकाळी असं मस्तपैकी वातावरण होतं. तर आम्ही आता एंटर झालोय मस्तपैकी तुळजापुरात. छत्रपती शिवाजी महाराजांचा छान असा पुतळा होता. तर चला पहिले महाराजाचे दर्शन घेतले आणि पुढे निघालो.
गाडी बंद आहे, डायरेक्ट एंट्री बंद आहे गाडीला.
आम्ही आता गाडी पार्क केली आणि आता निघालो मंदिराकडे. इथे छोट्या छोट्या खूप सारा दुकानं होता मस्तपैकी. मला आता मस्त मस्तपैकी सगळं मार्केट दाखवतो बघा. राजे शहाजी महाद्वार. मस्तपैकी देवीसाठी ओटी घेतली. तुळजा भवानी माता की जय. चलो, मस्तपैकी जाण्यासाठी दोन मार्ग आहे आणि तुळजापूर इथे जरा जास्त प्रमाणात गर्दी होती. म्हणलं चला आता गर्दीत दर्शन घ्यायला मजा येणार.
अशा प्रकारे इथं खूप प्रमाणात गर्दी आहे गाईज. आमचे पोरं बघा.
छान प्रकारे असं देवीचे दर्शन झालं, पण मध्ये मोबाईल अलाउड नव्हता, त्या कारणाने व्हिडिओ वगैरे काही काढता आले नाही. पण मग आता इकडे अलाउड आहे, तर मग आता बाहेरचे तुम्हाला व्ह्यू दाखवू शकतो मी. श्री लक्ष्मी नरसिंह मंदिर, भुलारी मार्तंड मंदिर, अवधूत चिंतनाथ मंदिर. मंदिराच्या मागच्या बाजूलाच एक गुरुजी या दगडाजवळ बसलेले असतात व त्यावर कॉईन ठेवून आपल्या मनातली इच्छा सांगून दगड जर फिरला तर आपली इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे, जर नाही फिरला तर ते सांगता अजून प्रयत्न करायची तुला गरज आहे. पण आपल्याला माहिती आहे आपलं सगळं देवाच्या हातात आहे, तर मग मी काही ट्राय केलं नाही. मग आपले ओमकार भाऊ गेले मस्तपैकी ट्राय करायला, पण दगड फिरला नाही बाईकडून, हल्ला नाही दगड जरा. पण आमच्यावर काय देवाचा आशीर्वाद आहे म्हणून काही टेन्शन नाही आम्हाला. अपना कॉन्टॅक्ट सीधा खुदा से. इथे मंदिराच्या बाहेरच एक स्क्रीन लावली, तुम्ही त्या स्क्रीनवरून पण देवीचे दर्शन करू शकता. तर सगळ्यांनी लवकर दर्शन करून घ्या. ही मंदिराच्या समोरची बाजू आहे गाईस. इकडं मस्तपैकी संबळ वगैरे वाजवणं चालू होतं. ते मस्तपैकी देवीचे दर्शन घेतले. मंदिरासमोरच मस्तपैकी बसायला जागा केली आहे, तर तुम्ही तिकडं मस्तपैकी बसून चांगला असा व्ह्यू घेऊ शकता. मस्तपैकी एकदम प्रसन्न वाटतं आपल्याला. आमचे मित्र मस्तपैकी फोटोशूट वगैरे करत होते, स्नॅप वगैरे टाकत होते मस्तपैकी. तर अशा प्रकारे आमचे एकदम मस्तपैकी देवीचे दर्शन झाले आहे. तर आम्ही आता मग जरा चांगले फोटो वगैरे काढले. हां, कसा दिसतो तुमचा भाऊ टॉपचा विषय काय, हे आपले मस्तपैकी गँग. आणि त्यानंतर मग आम्ही गेलो येडेश्वरी देवीच्या मंदिरात. आणि तुळजापूरच्या देवीचे दर्शन झाले की येडेश्वरी देवीला नक्की जा. असं म्हणतात की येडेश्वरी देवीला केलेला नवस हा नक्कीच पूर्ण होतो. आणि अशा छान प्रकारे दोन्ही देवीचे आमचे चांगल्या प्रकारे मस्त दर्शन झाले आहे. तर आम्ही आता निघलोय घराकडे. तर तुळजापूरचा ब्लॉग आपण आज इथपर्यंतच थांबवतोय. आणि गाईज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.